गौण खनिज उत्खननासंदर्भात वारंवार लेखी तक्रारी अर्ज करून सुद्धा कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई होत नसल्याकारणाने वाडा शहरातील तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दळवी यांनी आमरण उपोषण पुकारलेले आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरू राहणार अशी त्यांनी माहिती देताना सांगितले.
त्या माध्यमातून आज ह्या तहसीलदाराला खास करून आम्ही सांगू इच्छितो की जे उत्खनन होते त्या उत्खननासंदर्भात आम्ही आज इथे उपोषणाला बसलेलो आहोत. वाड्यात एक कैलास टॉकीज आहे. कैलास टॉकीजची तिथे एक टॉकीज होती, ती तोडली आणि तिथे बिल्डिंगचं काम चालू केलेलं आहे. तर त्या बिल्डिंगच्या कामामध्ये तिथे पूर्णपणे माती खोदाई केली. माती खोदकाम करून जागेवर न ठेवता ती दुसऱ्या सर्वे नंबरमध्ये टाकण्यात आली. आम्ही हे तहसीलदारला कळवलं. कळवल्यानंतर तहसीलदारने तिथे सर्कलला पाठवून पंचनामे केले. पंचनाम्यामध्ये तिथे नव्वद ब्रास माती आणि तीस ब्रास डबर अशा पद्धतीने तो पंचनामा झाला. पंचनामा झाल्यानंतर आम्हाला काही गोष्टी कळल्या का ही माती तिथे बरीचशी उत्खनन केले असल्यामुळे आम्ही पुन्हा उपविभागीय अधिकारी प्रांत ऑफिसला आम्ही एक तक्रार दिली. लेखी तक्रार दिल्यानंतर त्यांनी परत एक तहसीलदारला आदेश काढले का तिथे प्रत्यक्ष जागेवर जाऊन तुम्ही किती उत्खनन केले ते उत्खनन तुम्ही चेक करा, तपासा आणि त्याच्यानंतर आम्हाला कळवा. त्याच्यानंतर त्यांनी नऊशे चौतीस ब्रास एवढं उत्खनन झालेलं आहे, ती माती सर्व ट्रान्सफर केलेलं आहे, जागेवर प्रत्यक्षात कुठेही माती नाही. तर आम्ही प्रशासनाला सांगितलं तुम्ही पंचनामे केले, उत्खनन केलेलं आहे, परंतु उत्खनन केल्यानंतर तिथं माती न ठेवता त्या मातीची ट्रान्सफर केलेलं असल्यामुळे आम्ही तहसीलदाराला माहि माहितीचा अधिकार टाकला आणि त्यांना विचारलं की बाबा तिथली माती कुठे नेऊन टाकली, त्या मातीचं तुम्ही रॉयल्टी दिले का? रॉयल्टी न देता ती माती ट्रान्सफर केलेली आहे चार किलोमीटरवर. तर त्यांच्याकडे फोटो आहेत, आमच्याकडे फोटो आहेत आणि त्यांनी पंचनामे केले त्या दाखवून दिलेलं आहे. तर मग तुम्ही तिथून जी माती ट्रान्सफर केली त्या मातीची रॉयल्टी घेतली का, दिले का? त्यांनी लेखी दिलेले आहे आपल्याला, कुठल्याही प्रकारची मातीची रॉयल्टी दिलेली नाही, वाहतुकीचं कुठलाही परवाना त्यांना दिलेला नसल्यामुळे आम्ही सांगितलं आता ही माती ट्रान्सफर केले त्याला आज ब्रासला कमीत कमी जो रेट असेल मातीचा त्या रेटप्रमाणे चार पटीने किंवा तीन चार पटीने तुम्ही त्याला आकारणे दंडात्मक कारवाई करा आणि महसूल जमा करा त्यांच्याकडून. अशा पद्धतीचे आम्ही वारंवार त्यांना निवेदन देऊन सुद्धा आज परत त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्यामुळे आम्हाला आज भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून आम्हाला इथं उपोषणास बसावं लागलं.
जाऊन अजून काय मागण्या आहेत त्याच्या?
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत का आम्ही जे दाखवून दिलेलं काम आहे दंडात्मक कारवाई करण्याची जबाबदारी तहसीलदारची असताना तहसीलदार जबाबदारी घेत नाही आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करत नाही. जोपर्यंत दंडात्मक कारवाई करत नाही, जेवढी रॉयल्टी तीन नऊशे चौतीस ब्रास जी वाहतूक केलेली आहे त्या वाहतुकीच्या नऊशे चौतीस ब्रासला त्यांनी त्यांच्यावर दंड आकारावा आणि ती माग महसूल खात्याची दंड हा वसूल करावा, ह्यासाठी आम्ही इथं आज उपोषणास बसलेलो आहोत.